नाशिकच्या द्वारका उड्डाणपुलावर काल सायंकाळी झालेल्या भीषण अपघातात 6 लोकांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली, तर अनेक तरुण गंभीर जखमी आहे. मात्र अपघाताच्या 10 मिनिटे आधी विक्रांत ठाकूर नामक तरुण गाडीतून चालक दारूच्या नशेत तो नशेमध्ये गाडी सुरक्षित चालवत नसल्याने विक्रांत ठाकूर या तरुणाने त्याला सांगितले की गाडी मी चालवतो. मात्र गाडी चालकाने गाडी चालवायला नकार दिल्याने विक्रांत अपघात होण्याच्या 10 मिनिटे आधीच त्या गाडीतून उतरून दुसरी गाडीमध्ये बसला आणि 10व्या मिनिटातच विक्रांतला अपघाताची माहिती मिळाली आणि काही वेळापूर्वी सोबत असलेले मित्र आयुष्यभरासाठी निघून गेले. या अपघातात एकाच कुटुंबातील बाप लेकरांचा मृत्यू झाला तर 2 भावांचा मृत्यू झाला आहे. याबाबत विक्रांत ठाकूर यांनी माहिती दिली.
आम्ही सगळे राहायला होतो सह्याद्रीनगरमध्ये. तर आमच्या मित्राचा होता कार्यक्रम कारणाचा. तर आम्ही सगळे गेलो होतो निफाडच्या इथं पुढं गाव आहे नेताळे, तिथं प्रोग्राम होता, कार्यक्रम होता तिथं कारांचा. तर आम्ही सगळे तिकडे गेलो. तर आम्ही तिकडनं परत येत होतो तर आमच्या ड्रायव्हरने जास्त दारू पिली होती. तर आमच्या ड्रायव्हरने थोडी थोडी ड्रिंक केली. तर आमच्या ड्रायव्हर थोडा गाडी थोडा खराब चालवत होता रॅश. तर मला परत बोला, आता गाडी तूच चालव. पण त्याने मला काही गाडी दिली नाही परत चालवायला. मी त्याला बोललो, गाडी साईडला थांबव, मी उतरून घेतो गाडीमधून. मी उतरलो गाडीमधून. मग ते मला लगेच फोन आला 10 मिनटात, ती पोरं सगळे ॲक्सिडेंट झाला गाडीचं. मी उतरलो सह्याद्री पिंपरीमध्ये. मी बोललो मला ती गाडी चालवायला, पण त्यांनी मला गाडी दिली नाही शेवटपर्यंत चालवायला. आम्ही गेलो होतो निफाडला गेलो होतो. आम्ही होतो 16 जण गाडीमध्ये जाताना येताना. तर आता जेव्हा मी उतरलो गाडीमधून तर तेव्हा 15 लोक झाले. मग त्याच्यामधून झाला ॲक्सिडेंट तर किती 5 लोक ऑन the spot गेले होते जागेवरतीच. तर मग त्यांना सिव्हिलला शिफ्ट केलं. मग अर्धे पोरं लाईफ केअरला आणले, अर्धे गेले घेऊन गेले सिव्हिल हॉस्पिटल बॉम्बे नाक्याला, अर्धे गेले सिव्हिलमध्ये. काय इथं भरपूर, हो, इथं भरपूर पोरं म्हणजे म्हणजे पुन्हा पुन्हा म्हणजे त्यांची पूर्ण फॅमिली संपून गेली काय काय पोरांची. तर त्यांना वडील नव्हते. त्या तो होता ओम आणि आपला दर्शन घरटे, तो दोघं सख्खे भाऊ होते. म्हणजे मी बसेल होतो पुढं आणि मी उतरलो लगेच संतोष काका पुढं आले माझ्या जागी बसायला. मग त्याला रोड दाखवायला ड्रायव्हरला. मग लगेच मला फोन आला 5 मिनटात, ते असं झालं ॲक्सिडेंट.
इथं काल जी घटना घडली द्वारकेला, त्या तिथले सगळे गरीब कुटुंबाचे पोरं मयत झालेले आहे. तरी त्या कुटुंबाची परिस्थिती एकदम हालाकीची असल्यामुळे सरकारने यांच्याकडे लक्ष देऊन त्यांना जेवढी मदत करता येईल शक्य तेवढी मदत करा. जे जखमी झाले त्यांचाही खर्च उचलावा, म्हणजे कसं त्या गरीब कुटुंबाला थोडा भार होईल. आणि जे मयत झाले हे यांच्या कुटुंबाची परिस्थिती पण नाजूक आहे, त्यांना पण सरकारने योग्य ती मदत करावी, म्हणजे मग सर्व कुटुंबाला काहीतरी आधार लागेल किंवा त्यांचं काहीतरी चांगलं त्यांच्या काहीतरी करता येईल. आता गेले तर ते परत येणार नाही लोक, पण काहीतरी सरकारतर्फे काहीतरी मदत मिळाली तर ते कमीत कमी कुटुंबाला थोडासा आधार स्थिर सावरता येईल. माझ्या अंदाजात म्हणजे 7 ते 8 लोक मयत आहेत आणि 16पैकी बाकी सगळे हॉस्पिटलला ॲडमिट आहेत.
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।